नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे shree swami samarth. मित्रांनो, Gurupournima घरात शिंपडा ही एक वस्तू, वाईट शक्ती नष्ट होतील आणि दैवीय देवांच्या शक्ती घरात प्रवेश करतील. मित्रांनो, Gurupournima म्हणजे स्वामी भक्तांसाठी एक विशेष दिवस, खूप महत्त्वाचा दिवस, स्वामींची सेवा करण्याचा खूप महत्त्वाचा दिवस हा मानला जातो. मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या दिवशी बरीचशी मोठी आणि विशेष सेवा केली जाते. स्वामींच्या विशेष आरत्या केल्या जातात, स्वामींना विशेष नैवेद्य दाखविला जातो. मित्रांनो, त्याच प्रकारे जर आपण पौर्णिमाच्या दिवशी घरामध्ये जर ही एक वस्तू शिंपडली तर आपल्या घरामधली जी ही नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे ती नष्ट होते. मित्रांनो, सणावाराच्या दिवशी आपण ही एक वस्तू आपल्या घरात शिंपडायला हवी आणि त्यानंतरच आपली जी ही सेवा आहे ती करायला पाहिजे. म्हणजे जर समजा गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कोणती सेवा करणार असाल तर त्याआधी तुम्ही ही वस्तू शिंपडून तुमचे घर पवित्र करा, शुद्ध करा आणि त्यानंतर सेवा करा. कारण जर आपल्या घरात नकारात्मकता आणि वाईट शक्ती असतील आणि त्यामध्येच जर आपण सेवा केली मग ती सेवा काही कामाची राहत नाही. म्हणून आधी घर शुद्ध आणि पवित्र करावे. त्यासाठीच ही एक वस्तू आहे जी आपल्याला आपल्या घरात शिंपडायची आहे. आता या वस्तूसाठी तुम्हाला दोन गोष्टींची गरज आहे. पहिली गोष्ट गोमूत्र आणि दुसरी म्हणजे आपल्या घरात असलेली हळदची पावडर. आता गोमूत्र तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहे आणि त्यामध्ये एक चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याला एक व्यवस्थित मिश्रित करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या बोटाने किंवा कसल्या तरी एखाद्या लाकडीने, कशानेही किंवा बोटानेच तुम्ही तुमच्या प्रत्येक रूममध्ये, प्रत्येक रूमच्या भिंतीवर, कोपऱ्यांमध्ये बोटाने ते हळद मिश्रित गोमूत्र शिंपडायचं आहे. मित्रांनो, गोमूत्र आणि हळद हे घराला शुद्ध सुद्धा करतात आणि पवित्र सुद्धा करतात आणि याने घरातली नकारात्मकता आणि वाईट शक्ती नष्ट होते. मग हे शिंपडल्यानंतर तुम्ही तुमचे जेही कामं असतील, सेवा असतील, होम हवन, पूजा पाठ, नैवेद्य दाखवायचा ते सगळं करू शकतात. आता हे काम केव्हा करायचं तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंघोळ वगैरे करून सगळ्यात आधी हे काम करून घराला शुद्ध आणि पवित्र करून घ्यायचं. त्यानंतर आपला दिवस सुरू करायचा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.